रोहिलागड शिवारातून 4 किलो 154 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त, एक आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रोहिलागड येथे दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी छापा मारून 83,080 रुपये किमतीचा 4 किलो 154 ग्रॅम गांजा जप्त केला असून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय, अशी माहिती आज शनिवार दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी दिली आहे. रोहिलागड शिवारात एका लिंबाच्या झाडाखाली एक इसम पिवळ्या रंगाच्या गोणीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी थांबला असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी त्यांच्या स्टाफसह रोहिलागड ते निहालसिंगवाडी रोडवरील महाजन कवाळे यांच्या शेताजवळील लिंबाच्या झाडाखाली बसलेल्या एका इसमावर छापा मारला. प्रेमसिंग श्यामलाल कवाळे, राहणार निहालसिंगवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना असं ताब्यात घेतलेल्या इसमाचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून पंचासमक्ष 83,080 रुपये किमतीचा 4 किलो 154 ग्रॅम वजनाचा गांजा व 10,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 93,080 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, संजय राऊत, पोलीस अंमलदार कृष्णा तंगे, रमेश राठोड, रुस्तुम जयवाळ, सचिन चौधरी, सुधीर वाघमारे, संभाजी तनपुरे, फुलचंद गव्हाणे, देवीदास भोजने, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, भागवत खरात, सौरभ मुळे यांनी केली आहे.